बिंदुल व चंचुलास निजधाम प्राप्त झाले. चंचुला ही अंतःकरणापासून पार्वतीची सेवा करत होती. एके दिवशी चंचुला पार्वतीला म्हणाली, देवी, तुला माझा साष्टांग नमस्कार. तू खरोखर ब्रह्मस्वरूप आहेस. तू शांत आहेस व अनंतही आहेस. तुझ्या सत्तेने तीन गुण कार्य करतात. तूच आदिमाया आहेस. तू जगदंबा आहेस. तू दुष्टांचा नाश करणारी आणि सज्जनांना तारणारी आहेस. पार्वतीने चंचुलाची स्तुती ऐकली. ती चंचुलास म्हणाली, तू शुद्ध मनाने माझी भक्ती करतेस. तुला काय वर पाहिजे ते मला आता सांग. चंचुला म्हणाली, माझे पती बिंदुल हे ब्राह्मण असून देखील व्याभिचारी होते. ते माझ्या आधी मृत्यूच्या स्वाधीन झाले. त्यांना कोणती गती मिळाली असेल, ते आता कोणत्या अवस्थेत असतील हे कृपा करून मला सांगा. त्यांचा उद्धार कसा होईल? त्यांची भेट होण्याची इच्छा आहे. आपण कृपया मला मार्गदर्शन करावे. पार्वतीने क्षणभर चिंतन करून सांगितले, तुझा पती बिंदुल हा महापातकी होता. त्याला विविध प्रकारच्या नरकयातना भोगाव्या लागल्या. आता तो विंध्य पर्वतावर पिशाच्च रूपाने फिरत आहे. विविध प्रकारच्या दुःखात आहे. हे ऐकून चंचुलाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. आपले पती पापाचे फळ भोगत आहेत हे तिने जाणले. परंतु यातून कोणता मार्ग काढावयाचा याबद्दल ती चिंतन करू लागली. चंचुला पार्वतीला म्हणाली, माझ्या पतीची व माझी भेट कशी होईल? त्यांचे पाप कशाने नाहीसे होईल? पार्वती माता म्हणाली, चंचुला, तू काळजी करू नकोस. शिवपुराणाचा महिमा अगाध आहे. मी गंधर्वराज तुंबरूला तुझ्या पतीसमोर शिवमहिमा सांगण्याची व्यवस्था करते. त्याप्रमाणे गंधर्वराज तुंबरूला विंध्य पर्वतावर पाठविण्यात आले. त्यांनी एक भव्य सभामंडप बांधून तेथे पिशाच्चरूप बिंदुलला बोलाविले आणि शिवपुराणाची कथा हातात वीणा घेऊन ऐकविली. त्या अमृतमयी शिवपुराणाचे वर्णन ऐकून सर्वांना अतिशय आनंद झाला. त्यामुळे पिशाच्चरूप बनलेल्या बिंदुल ब्राह्मणाचेही सर्व पातक नाहीसे होऊन गेले. त्यामुळे पिशाच्च योनीतून त्याची मुक्तता झाली. चंचुलाला अतिशय आनंद झाला. पुनः बिंदुल आणि चंचुलाचे मिलन झाले. दोघांनी सर्व शिवभक्तांना नमस्कार केला. तुंबरूंना तर साष्टांग नमस्कार घातला. हर हर महादेवचा जय जयकार केला.
अशा प्रकारे पिशाच्च योनीत फिरणारे बिंदुल शिवकथेने सर्व पापातून मुक्त झाले. बिंदुल व चंचुला सर्व बंधनातून मुक्त होऊन निजधामास गेले.